नमस्कार मी सुरेशराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे तर आताची सर्वात मोठी बातमी त्यांच्या जिवारी लागलेला आहे त्याच्यामुळे ते लोक निकाल सहनच करू शकत नाही आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी आता काढायला लागलेले आहेत की इव्हीएम मध्ये दोष आहे आणखी नाही आहे वास्तविक ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाहीये की आता पण आदरणीय बाबा आढवान सांगत होतो की बाबा आज जर निकाल वेगळा लागला असता तर कोणी त्याच्याबद्दल आम्ही पण बोललो नसतो आणि तर एकदम मोठ्या मोठ्या मिरवणुका काढून आनंदोत्सव साजरा केला असता परंतु त्यांनी जे काही त्यांची एकी दाखवायचा प्रयत्न केला त्याबद्दल शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आमच्यावर जास्त विश्वास ठेवला आणि म्हणून अशा प्रकारचा निकाल लागलाय आता ते म्हणतात की सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय की ईव्हीएमच्या बद्दल तक्रारी करणं योग्य नाही आणि त्यांनी केस पण दाखल करून घेतली नाही तरी पण हे म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऐकायला तयार नाही ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की ईव्हीएम समोर ठेवून कसं ते चुकीचं आहे तेही ते दाखवत नाहीत नुसता त्यांचा रडीचा डाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचं खापर हे वर फोडलं जात आहे आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जातं तर योजना आम्ही आणणारच ना आम्ही सरकार चालवायला त्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीनं करण्याचा प्रयत्न आणि चांगल्या चांगल्या लाभ देणाऱ्या योजना आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार तो आम्ही केला पाच तारखेला अंदाजे पाच तारखेला अंदाजे पाच तारखे त्यामध्ये आम्ही एकत्रपणे तुम्हाला स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर तो संपूर्ण अधिकार खाते वाटपाचा त्यांचा असतो ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि तसं खाते वाटप सगळ्यांना दिलं जाईल काय नाही रस्ते केलं काय बाबा त्याच्यामध्ये आपल्या एकनाथराव साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शहा साहेब घेतील तो मान्य आम्ही सर सुरुवातीलाच त्या बाबतीमध्ये सांगितलं आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री आता एकशे बत्तीस जागा त्यांच्या आहेत तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचाच सा होणार नाही शिंदेसाहेब नाराज गावी जाऊन नाही रे बाबा दिस काय त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून दोन दिवसाच्या करता शनिवारवर थोडीशी सुट्टी आहे सध्या काळजी भाऊ सरकारला इतकं काही काम नसतं त्याच्यामुळे ते तिकडे तिक गेलेले आहेत आपल्या पक्षाला काही खाद्य आपल्या पक्षाला काही खाद्य आपल्या पक्षाला तुम्ही का काळजी करू नका ज्यावेळेस फायनल करेल ना त्याचं सगळं सांगितलं जाईल कोणाचे कोण मुख्यमंत्री कोण दोन उपमुख्यमंत्री कोण कॅबिनेट मंत्री कोण राज्यमंत्री असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये यायची चर्चेमध्ये आमचा आहे मिळत आहे असं म्हणताय सुरुवातीला मुख्यमंत्री करावा कसारे विसरतोस मी अठ्ठेचाळीस या का बहात्तर तास आम्ही धोका विसरले सरकार चालव सरकार चालवलं पहिल्यांदाच कुठं बसलो

सुप्रीम कोर्टाने जो निकाल देईल तो आपल्याला सगळ्यांना मान्यच करावा लागेल तुमच्या माझ्या सहित सगळ्यांना परंतु सुप्रीम कोर्टाने परवाच सांगितलेलं आहे की ईव्हीएमच्या बद्दल काही तक्रार करण्याचं कारण नाही असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आलंय असं मला ऐकून मिळत आहे साहेब दादांत फोट आहे असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी कृत्या काढतात अजून दोन चार

दे दे ने ने एक वर्ष पाच वर्षात कुठले प्रश्न राहिले अतिशय प्रचंड बहुमताच महायुतीच सरकार स्थापन करू ज्या ज्या काही आम्ही विजन पाच वर्षाचं समोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं ज्याला आम्ही आकर्षण देणार शपथविधी झाल्यावर दोन तीन दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी दोन दिवसात कदाचित मला त्याच्यामध्ये माहिती नाही तो अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो राज्याच्या प्रमुख आम्ही त्यांना सांगितलं की भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री कोण असावा ते ठरवलं आता भाजप निर्णय घेऊन झाला लाडकी बहिणीचे काही निकष बदलले का अरे का अजून काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळा व बोर्डाच्या पैशांमध्ये ते आता ती एवढी मोठी बातमी झाली ना की आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली काय काढली गेली मी पण ती पेपरमध्ये वाचली मी सोमवारी गेल्यावर बघील कारण आज का। शनिवार आहे ना शनिवार सोमवार मी विचारली थँक्यू पैसे दिलेले त्याला बाबा मला काहीच माहिती नाही काय नक्की झालंय कशा पद्धतीनं बजेटमध्ये तरतूद केलेली असेल तेच पैसे दिले गेले असतील परंतु नक्की त्याच्या पाठीमागची पाठवणे काय ही दुसरी मंत्रालयातनं समजून घेतल्याशिवाय माझ्यासारखं मी बोलणं जर झालेच नाही तर काय आकडे सांगितलं आमच्या महायुतीचं सरकार स्थापन करायचं जेव्हा निर्णय झाला तो हे भाजपचा मुख्यमंत्री होईल तोही निर्णय झाला राहिलेले दोन पक्षाचे दोन उपमुख्यमंत्री होती,

अभिनंदन करायला काही हरकत नाही मी केलेलं आहे अभिनंदन ठीक आहे थँक्यू पण केलं